नमस्कार. Mumbai Marathi Patrakar संघाच्या विद्यमाने आपण यूट्यूब चॅनलवरती अनेक पत्रकारांच्या यशस्वी कारकिर्दीबद्दल आपले व्हिडिओ बनवत असतो आणि हा उपक्रम आपण अनेक मान्यवर पत्रकारांच्या बाबत केलेला आहे. आज मुद्दाम हा व्हिडिओ टाकण्याचं कारण असं की ज्यांनी पत्रकारितेमध्ये, स्वातंत्र्य चळवळीमध्ये आणि नाट्य चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणात योगदान दिलेले आदरणीय पत्रकार कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांची आज 77वी पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने आपण हा आजचा व्हिडिओ बनवत आहोत. तर याच्यासाठी म्हणून ज्या डॉक्टर उर्मिला घोलप टेकावडे या मॅडमनी आपले संपूर्ण संशोधन हे 20व्या शतकातील नवाकाळ आणि वृत्तपत्राचे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय योगदान या विषयावरती त्यांनी जे हा प्रबंध जो केलेला आहे, तर त्यानिमित्ताने आपण त्यांच्याशी आज सहज अशी बातचीत करणार आहोत. आणि त्यानिमित्ताने मी उर्मिलाताई आपले स्वागत करतो आणि सर्वप्रथम असं विचारतो की आपल्याला नेमकेपणाने नवाकाळच्या योगदानावरती आपल्याला PhD करावी असं का वाटलं?
वर्तमानपत्र किंवा वृत्तपत्र म्हणलं की सर्वात अगोदर सर्वांना आठवतं आपलं स्वातंत्र्यपूर्व म्हणलं की केसरी आला, मराठा आला किंवा आजचे सकाळ दैनिक वगैरे हे. पण केसरीबरोबर ज्यांनी काम केलं की असे जे काकासाहेब खाडिलकर, कृष्णाजी उर्फ कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी लोकमान्य टिळकांबरोबर काम करत, गांधीजींबरोबर काम करत जे आपलं स्वातंत्र्यापूर्वी स्वातंत्र्योत्तर काळापर्यंतचे जे काम करत असं एकमेव वृत्तपत्र म्हणजे आजही महाराष्ट्रामध्ये आहे असं म्हणजे नवाकाळ. ते मुंबईमधील वृत्तपत्र, पण सगळ्यांपर्यंत हे समजलं पाहिजे की नवाकाळने काय कार्य केले किंवा नवाकाळ काय आहे. काकासाहेबांचा नवाकाळ म्हणजे सगळ्यांपर्यंत जाणारा असा हा काळ, तो आपल्या सगळ्यांना समजण्यासाठी हे मला एक संशोधन यावरती एक करावंसं वाटलं आणि PhD करावी म्हणून मी ही याच्यामध्ये PhD केले.
खूपच खूपच चांगलं आपलं योगदान या विषयावरती आहे आणि मी पत्रकार संघातर्फे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो.
हां. ओके. हां. धन्यवाद.
आपल्याला जरा असं प्रश्न नेहमी पडतो की आजच्या पिढीला कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर म्हणजे नेमकं काय, हे आपण नवाकाळचे जनक आपण म्हणतो, पण यांचं नेमकं जीवन प्रवाह एक थोडक्यात आपल्याला सांगता आला तर आपण कथन करावं.
हं, हं. बरोबर, बरोबर. कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर मूळ लोक हे कोकणचे, पण पुण्यामध्ये शिक्षण घेऊन काकासाहेब खाडिलकर त्यावेळेच जे अंगभंग चळवळ होती, स्वातंत्र्य चळवळ होत्या स्वराज्यासाठीच्या, त्यांच्यात त्यांनी स्वतःहून भाग घेतला. पण त्याच काळामध्ये स्वतः म्हणजे पत्रकारितेच्या येण्याच्या अगोदर ते एक नाटककार म्हणून होते. त्यांनी सवाई माधवरावचा मृत्यू, कांचनगडची म्हणून असे नाटकं त्यांनी लिहिली ह्याच्यावरती. आणि स्वतः अंगभंग चळवळ सुरू झालेली होती, स्वातंत्र्य चळवळी सुरू होत्या. स्वतः नेपाळमध्ये बंदूक म्हणजे कारखाना काढण्यासाठी ते स्वतः नेपाळकडे गेल्याचं प्रशिक्षण करण्यासाठी गेले. पण ते स्वतः थोडासा त्यांचा तिथं बेत फसला, पण ते परत माघारी आले. पण त्यांनी स्वराज्य प्राप्तीसाठी जे कार्य करायचं होतं त्यांना, म्हणजे फक्त पत्रकारिता हे त्यांनी म्हणजे हे नाही, ध्येय म्हणजे नव्हतं त्यांचं की स्वराज्य प्राप्ती. पण ते नंतर आले आणि महाराष्ट्रामध्ये डायरेक्ट लोकमान्य नेपाळकडून आले, डायरेक्ट महाराष्ट्रात आले आणि लोकमान्य टिळकांच्या केसरीमध्ये सामील होण्या म्हणजे ह्याच्यासाठी लेख लिहिण्यास त्यांनी सुरुवात केली तिथे. आणि लोकमान्य टिळकांकडेच त्यांचा पहिलाच लेख, लोकमान्य टिळक स्वतः एक ह्याच्यात सिंहगडावरती विश्रांतीसाठी गेले, त्या काळामध्ये त्यांनी एक लेख लिहिला. लोकमान्य टिळकांनी त्याच्यानंतर येऊन वाचला, तो पहिलाच लेख लोकमान्य टिळकांनी त्यांचा अग्रलेख म्हणून घोषित केला केसरीमधला. आणि तिथून पुढे त्यांची पत्रकारिता खऱ्या अर्थाने सुरू झाली.
अतिशय उत्तम असं आहे.
हं,
आणि आपल्या ह्या प्रबंधातही मी वाचलं की नाव बदलून ते नेपाळमध्ये राहिले आणि खरोखरच एक ब्राह्मण कुटुंबातील एक व्यक्ती आणि अशा प्रकारे नेपाळ नरेशांपर्यंत पत्रव्यवहार करते आणि त्यांच्याकडनं काही मदत मिळता येईल काय आपल्या स्वातंत्र्यासाठी, यासाठी एवढ्या लांबचा प्रदीर्घ प्रवास करते, ह्याचं सगळं आपण याच्यात चित्रण केलेलं आहे.
हं, हं. हो, बरोबर. स्वातंत्र्यासाठी. हं. आहे.
तर त्या ह्याच्यामध्ये नाट्य आणि हे वृत्तपत्र याला त्यांनी दोघांनाही कसा न्याय द्यायचा प्रयत्न केला?
नाटककारिता कधी त्यावेळेसचा काळ होता हा स्वातंत्र्यपूर्व ब्रिटिशांचा काळ. त्यांच्या विरोधात जर प्रत्यक्ष कोणी बोललं तर ते पूर्ण गुन्हा खटला दाखलच. मग नाटकांच्याद्वारे लोकांचं प्रबोधन करायचं काम त्यांनी केलं. तसं कांचनगडची मौन असेल, कीचकवध असेल, हे करत होते. आणि स्वतः नाटकांचे प्रयोग त्यांनी स्वतः नाटकं लिहिले. त्यावेळेस सुद्धा त्यांनी कुणाकडून त्याच्यासाठी म्हणजे मानधन किंवा पैशाची मागणी.
कीचकवधनी पण काही बंदीचा असा रेकॉर्ड केला,
कीचक, हो, इंग्रजांनी कीचक म्हणजे कोण तर इंग्रज, आणि त्या कीचकचा वध कसा करायचा म्हणजे इंग्रजांतला हेतून कसं घालून द्यायचं किंवा ह्यांचा नेस्तनाबूत कसं करायचं, ही म्हणजे म्हणजे एक प्रकारचे म्हणजे म्हणजे काय म्हणतात त्याला, इनडायरेक्टली संदेशच लोकांपर्यंत पोहोचवायचा. आता डायरेक्टच लोकांपर्यंत हा मेसेज जाऊ देऊ शकत नाही. तो पूर्वी इंग्रजांचा काळ होता.
पण ही बंदी साधारण 10 किती वर्ष, 10 एक वर्ष,
साधारणतः 1907च्या संरंभ झाली, 1926ला ती बंदी उठवली गेली.
म्हणजे जवळजवळ 19 वर्ष
20, 19-20 वर्ष त्याची म्हणजे त्याच्यावरती बंदी राहिली.
बंदी होती.
म्हणजेच कीचकवध हा म्हणजे कीचकच म्हणजे त्याला डायरेक्टली नावच म्हणजे इंग्रजांना तो नंतर लक्षात आला की हा कीचक म्हणजे आपणच आहोत, त्यामुळे त्यांनी ती बंदी त्याच्यावरती टाकली. आणि स्वतः पत्रकारितेत केसरीचे संपादकत्व त्यांच्याकडे लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस काकासाहेब खाडिलकरांचे लेख अग्रलेख म्हणून आले गेले, पण संपादक हे लोकमान्य टिळक होते. आणि टिळक इंग्रजांच्या लक्षात आले की हे लेख हे लोकमान्य टिळकांचे आहेत, जे 7 लेख लिहिले गेले त्याच्यामधले 5 जे लेख अग्रलेख होते ते काकासाहेबांनी होते. पण लोकमान्य टिळकांनी कधीही त्याचा उल्लेख केला नाही की हे सगळं म्हणजे त्याच्यामध्ये खटला लोकमान्य टिळकांचा चालू होता, पण सरकारचे डोके ठिकाणार आहे का ह्याच्यावरती सगळे असे लेख जे लिहिलेले होते त्यातले 5 जे होते ते काकासाहेबांचेच होते.
सरकारचे डोके ठिकाणावर आहे
पण लोकमान्य टिळकांनी कधीही त्याचा उल्लेख चुकूनही उल्लेख केला नाही की ते लेख माझ्या संपादक म्हणजे संपादकीय पद त्यावेळेस नव्हतं काकासाहेबांनी, लेख लिहित होते अग्रलेख, पण त्यांचं तरी नावाचा उल्लेख केला, घेतली, स्वतःहून जबाबदारी घेतली आणि ह्याला दोषी मी आहे आणि स्वतः मंडालेमध्ये 6 वर्षासाठी निघून गेले.
आणि जबाबदारी लोकमान्य टिळकांनी घेतली.
म्हणजे असे म्हणजे पत्रकारिता.
मग त्याच्यानंतरची जी केसरीची कारकीर्द आहे ती त्यांची कशी होती?
मग लोकमान्य टिळक तुरुंगात गेल्यानंतरची संपादकीय धुरा आपोआप काकासाहेबांकडे आली. नंतरच्या कालावधीमध्ये लोकमान्य टिळक गेले, त्या दरम्यानच्या तुरुंगात गेल्यानंतर थोडंसं नचिकेळकर आणि काकासाहेब यांच्यामध्ये थोडंसं मतभेद, वैचारिक मतभेद होत होते. आणि त्याच कालावधीमध्ये 1920ला लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि त्याच वेळेस काकासाहेब खाडिलकर तिथून बाहेर पडले गेले, म्हणजे केसरीमधून. म्हणजे केसरी जे संपादकीय पद होतं तेही त्यांनी सोडलं आणि तिथून बाहेर पडले. आणि तिथून बाहेर पडल्यानंतर सरळ मुंबईकडे आले.
म्हणजे ह्या घराण्याचा इतिहास आहे बघितला तर नारिंग्रे ह्या देवगडमधल्या एका छोट्याशा गावामधलं हे घराणं आहे, तिकडून पुण्यामध्ये आले आणि परत सांगलीशी त्यांचा संबंध राहिलेला आहे, म्हणजे नाट्य पंढरी आपण ज्याला म्हणतो.
नारंगी, हो, कोकणातून. बरोबर आहे. संबंध आला. हां, ओके. हं, बरोबर आहे.
आणि तिकडून मग ते मुंबईला त्यांना यावंसं का वाटलं?
मुंबईमध्ये म्हणजे लोकमान्य टिळकांची वैचारिकता सर्वात पुढे मुंबईच का? लोकमान्यची विचारधारा होती त्यावेळेस, म्हणजे मुंबई ज्यावेळेस इंग्रजांविरुद्ध आंदोलन सुरुवात झाली त्यावेळेस मुंबईतच जास्त सुरुवात झाली आणि त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी पण लिखलेली सर्वात पुढेच मुंबई का, त्यामुळे ब्रिटिश जरा मुंबईमध्येच इंग्रजांचा हे झालेलं होतं आणि मुंबईमध्ये सुद्धा लोकमान्य टिळकांचा विचार पुढे आले पाहिजे म्हणून एक वृत्तपत्र मुंबईमध्ये काढता यावं असं मुंबईतील लोकांनी ठरवलं. आणि त्यानुसार काकासाहेब खाडिलकर म्हणजे कृष्णाजी पप्पा यांनी संपादक हे पद स्वीकारावं. मग तेथे केसरीमधून त्यांनी संपादक पद तिथून सोडलेलं होतं. त्यांना लगेच सांगितलं मुंबईमध्ये तुम्ही लोकमान्याचं संपादकीय पद स्वीकारा. मग त्यांनी एक वर्षभर जेमतेम ते संपादकीय पद स्वीकारलं. त्यांच्या तिथे वैचारिक थोडासा विचार हे झाले. मग तिथून ते तिथून बाहेर पडले 1922ला आणि त्यांनी ठरवले की नाही, आता आपलं स्वतःच्या नावाचं एक वृत्तपत्र सुरू करायचं आहे. आणि मग त्यानुसार त्यांनी नवाकाळ हे वृत्तपत्र सुरू केलं
नवाकाळ हे नावाचं तुम्ही काही उल्लेख केलेला आहे की नवाकाळ
आहे. हो, नवाकाळ म्हणजे काकासाहेबांना खूप छान म्हणजे ते जे एक उक्ती छान सुचली की त्यामध्ये पाहिलं की लोकमान्य टिळक गेले आहेत, गांधी आता आहेत, महात्मा गांधी, गांधीचे विचार, दोघांचंही ध्येय कार्य एकच आहे, स्वातंत्र्य प्राप्ती, झाल मवाळ, पण कार्य एकच आहे. मग आपण नवा काळ म्हणजे जुना काळ म्हणजे लोकमान्य टिळक गेले आहेत, टिळक गेले गांधी आले, जुना काळ संपला, नवा काळ येत आहे. नव्या काळाला काळाच्या ओघानुसार सामोरं गेलंच पाहिजे. म्हणून हे त्यांनी त्या उक्तीला धरूनच नवा काळ हे वृत्तपत्र सुरू केलं. आणि काळ काळ म्हणजे आपण हा काळ कुणाचा व्हायचा, टाइम्स ऑफ इंडिया हे इंग्रजांचं वृत्तपत्र टाइम, हा काळ, मग आपण त्यांचा काळ व्हायचं असं हे नवा काळ वृत्तपत्राचं टायटल त्यांनी तयार केलं.
इंग्रज धार्जिणं आहे. मस्त. हे 1923ची ही घटना आपण सांगता.
हो बरोबर, एकूण
ते 1923च्या नंतर जेव्हा वृत्तपत्र सुरू केलं तर त्यावेळेला पण तुम्ही असे उल्लेख केलेत की त्यांनी त्या कास्टिंगपासून त्या सगळ्या प्रक्रिया स्वतः समजून घेणारा असा हा पत्रकार आहे.
बरोबर.
अगोदरही त्यांनी बंदुकांच्या निर्मितीसाठी जो प्रकल्प उभारला होता तशाच समोर स्वरूपात त्यांनी तंत्रज्ञान सगळं स्वतः स्वतः हे केलं.
हा
आणि मग त्याच्यानंतर मुंबईमध्ये स्वतःचं मुद्रणालय पहिलं चालू केलं.
हा. सुरुवातीला त्यांना स्वतःच छापखाना नाही काढता आला. इंदुप्रकाश मिलच्या त्या आवारातच त्यांनी छापखाना त्यांच्या इंदुप्रकाशच्या ह्याच्यामधूनच घेतला. त्यांना स्वतःच 7 म्हणजे वृत्तपत्र काढत असताना त्यांना म्हणजे ज्या अनेक कठीण प्रसंग आले, स्वतः प्रुफेट करणे, चेक करणे इथपासून म्हणजे काम करायला सुरुवातीचे फक्त 3 लोक, त्यांचे बंधू ते आणि एक मदतनीस एवढेच. आणि त्याच्यामध्ये करत असताना एवढा जो खर्च आहे तो मी स्वतः नाटकं नेईल, नाटकाच्या प्रयोगातून माझा पत्रकारिता सांभाळेल, पण मी कुणाकडूनही एकही रुपया घेणार नाही, मानधन स्वीकारणार नाही, या त्यांची भूमिका. आणि यामुळेच तर त्यांनी जे आता वृत्तपत्र गाजलं गेलं 7 मार्च 1923ला ह्या वृत्तपत्राचा पहिला अंक प्रसिद्ध होऊन नवाकाळ वृत्तपत्राची स्थापना म्हणता येईल ती सुरुवात झाली गिरगावमध्ये.
आणि मग ह्यांनी किती किती काळ नवाकाळ स्वतः काम बघितलं काकासाहेबांनी?
काकासाहेबांनी 7 मार्च 1923 पासून 1929 पर्यंत स्वतः संपादकीय म्हणून काम पाहिलं. पण 1929 मध्ये त्यांच्यावरही जे अग्रलेख लिहिले गेले, नरपाठकांनी जे लेख लिहिला गेला त्यावरती ब्रिटिशांना, इंग्रजांना वाटलं की हा म्हणजे आपल्या विरोधात लेख लिहिला गेला आहे, म्हणून त्यांच्यावरती 1 वर्ष 11 महिन्याचा असा खटला दाखल केला. आणि जाताना, तुरुंगात जाताना काकासाहेब खाडिलकर आनंदात गेले की मला म्हणजे माझ्यावरती संपादक म्हणून मी जे काम करत आहे हे त्यांचा काळ म्हणून जो आम्ही आलेलो आहे, म्हणजे बाला वृत्तपत्र आहे किंवा काळ शिवराम परांजपे काळ पुण्यामध्ये होताच, पण नवा काळ हा आता नवीनच काळ आलेला आहे तो म्हणून त्यांनी ज्या काळावरती म्हणजे हे केलेलं आहे ते लेखावरती त्यांना आक्षेप वाटले, ब्रिटिशांनी त्यांच्यावरती देशद्रोही खटला चालवला आणि शिक्षा पाठवले, तुरुंगामध्ये गेले. तुरुंगात त्यांना गुजरातमध्ये शिक्षेसाठी पाठवले. पण जाताना ते आनंदात गेले, म्हणले की मी आज माझ्या खऱ्या अर्थाने गुरुच्या ऋणातून मुक्त झालोय. कारण की नरपाठकांनी जो लेख लिहिला ते संपादकीय धुरा म्हणून काकासाहेबांनी त्यांचं नाव नाही सांगितलं, जे पूर्वी लोकमान्य टिळकांनी केलं होतं की लोकमान्य टिळकांनी ते 5 अग्रलेख काकासाहेबांनी लिहिले असताना त्यांचा कुठेही नाम म्हणून उल्लेख केलेला नाही. आणि तसंच मग म्हणले की आज मी तो नाव न सांगता माझ्या गुरुच्या ऋणातून मुक्त होत त्यांनी शिक्षा भोगण्यास तुरुंगात गेले.
अतिशय हृदयद्रावक असा हा प्रसंग मी त्याच्यात वाचला.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर परत तुरुंगातून परत सुटका झाल्यानंतर परत त्यांनी नवाकाळची धुरा सांभाळली.
नाही, 1929ला तुरुंगात गेल्यानंतर जातानाच त्यांनी आपला मुलगा अप्पासाहेब खाडिलकर, यशवंत खाडिलकर यांच्यावरती संपादकीय धुरा दिली, तर ती त्यांच्याकडेच त्यांनी सुपूर्द केली. त्यांनी जवळजवळ 40 वर्ष ही संपादकीय धुरा सांभाळली. सर्व मार्गदर्शन काकासाहेब खाडिलकरांचंच, पण कधी संपादकीय स्वतः पत्रकार म्हणून पत्रकारिता म्हणून त्याची सगळे जे प्रूफ आहे ते चेक करणं, पाहणे, सगळं कामकाज नवाकाळचं केलं. पण संपादकीय म्हणून त्यांनी कधी तिथे परत अग्रलेख लिहिले नाही किंवा त्याची नाटकं त्यांची चालूच, कीचकवध असेल, संगीत मानापमान असेल, प्रेमदोष असेल, त्यांचे असे बरेचसे म्हणजे नाटकांचं त्यांनी काम, लिखाण हे चालूच ठेवलं.
आणि नाटकं चालूच होती. आणि मग नाट्य संमेलनाचे अध्यक्षपद
नाट्य संमेलनाचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. पुढे महाराष्ट्र पत्रकार परिषद संघाचे अध्यक्षपद सुद्धा आप्पासाहेब खाडिलकर झाले.
Mumbai Marathi Patrakar.
Mumbai Marathi ह्या म्हणजे झालेले संपादक. म्हणजे असे हे नवा काळचा जो वारसा आहे, म्हणजे ह्या सुद्धा
आणि पुढे निळूभाऊ खाडिलकर विश्वस्तही पत्रकार संघाचे.
ह्याच पत्रकार विश्वस्त म्हणून त्यांचे झाले. म्हणजे 1964 वर्ष पूर्ण झाले आप्पासाहेब खाडिलकरांनी सुद्धा स्वतःहून संपादक पद खाली ठेवलं आणि निळकंठ खाडिलकरांच्या स्वाधीन केलं. आणि निळकंठ खाडिलकरांनी सुद्धा त्या मुंबईचा गिरणी कामगारांचा लढा असेल, मुंबईचे जडणघडण असेल, सगळं पूर्ण इतिहास प्रकात्रेंबरोबर त्यांनी ह्याच्यामध्ये आपले पत्रकारिता गाजवली. 1992ला सगळ्या भारतामधील सर्वात जास्त खपाचं वृत्तपत्र म्हणून त्याचा आजही गौरव, अजूनही आतापर्यंत कुणी तो रेकॉर्ड अजून तोडलेला नाहीये, असं गिनीज बुक ऑफ the रेकॉर्डचं म्हणजे नवाकाळचं नाव आहे.
रेकॉर्ड. आणि निळकंठ खाडिलकर हेही अग्रलेखाचे बादशाह म्हणून ओळखले.
बादशाह, अग्रलेखाचे बादशाह म्हणून आहेत. त्यांना तर एक त्यांचा उल्लेखच असा होता की निळकंठ खाडिलकर म्हणजे एक पाय तुरुंगात आणि एक पाय पत्रकारिते, पत्र त्यांच्या गिरगाव पत्रकार ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये म्हणजे त्यांच्या कार्यालयामध्ये, म्हणजे त्यांचा एक पाय सतत तुरुंगातच ठेवायचा असं न्यायालयाने स्पष्ट त्यांना सांगितलं. म्हणजे निळूभाऊ आले, त्यांनी स्वतः ते किती त्यांच्या काही खटले भरले त्यांच्या अग्रलेखांवरती, तर स्वतःहून त्यांनी वकील न घेता स्वतःचे स्वतः त्यांचा म्हणणं न्यायालयात ज्युडिशरी समोर ते मांडत असायचे.
निळूभाऊंनी आपली पत्रकारिता पुढे आपल्या दोन कन्यांना दिली.
हो, दोन कन्यांना दिली. द्वितीय कन्या जयश्री खाडिलकर यांना 1997 साली त्यांनी नवाकाळचं संपादक पद दिलं आणि स्वतः तिथून हे झाले. आणि असंच वृत्तपत्राचं 102 वर्ष, 1923 ला 100 वर्ष झाली आणि आज 1925 म्हणजे 102 वर्ष असा हा नवाकाळ वृत्तपत्र आजही महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मोठ्या डौलाने उभा आहे आणि आजही त्याची विचारसरणी सगळीकडे वाचली जाते.
बरोबर. आणि गिरणी कामगारांच्या संपामध्ये निळकंठ खाडिलकरांची जी भूमिका होती ती फार महत्त्वाची मानली जात होती, त्यांचे अग्रलेख वगैरे.
बरोबर आहे. हं, हं, हं.
तर ती अग्रलेखांची परंपरा आताच्या काळामध्ये अग्रलेखांची परंपराच्याबद्दल आपलं मत काय आहे?
हं, हं. आजही निळकंठ खाडिलकरांनी जे गिरणी कामगारांविषयीचे जे मुद्दे मांडलेले होते, कायदे बनवले, ते आज गिरणी कामगार आज मुंबईमध्ये जर पाहिलं तर जे कायदे आलेले आहेत घरांचे, मिल मजदुरांच्या असतील समस्या, त्यांना घरं देण्याचे, झोपडपट्टी हटवून त्या पुनर्वसन कसं करायचे, ते आज शासना त्याच्यामध्ये आज त्याला कायद्याच्या स्वरूपामध्ये आज तेच रूपरेषा त्यांचे जे मांडलेले मुद्दे होते तेच परत नव्याने फॉलो करत आहे आपल्या ह्याच्यामध्ये मुंबईमध्ये. म्हणजे मुंबईसाठी त्यांनी जे एवढं छान ज्वलंत काम केलं निळूभाऊंनी आणि जयश्री खाडिलकर असेल, आज त्यांचा जयश्री खाडिलकरांचा मुलाकडे संपादक पद आहे ते सुद्धा आहे. आजही ते मुंबईमधील जे काही प्रश्न असतील गिरणी कामगारांचे, तेही आज सुद्धा तिथं मांडले जातात किंवा मुंबईच्या ज्या आहे आज झोपडपट्टी असेल किंवा इतर काय असेल घडामोडी चालू, त्यावरती त्यांचं आजही काम निश्चितच चांगल्या अर्थाने म्हणजे मोठ्या जोमाने चालू आहे. म्हणजे प्रत्यक्ष जे प्रत्यक्षदर्शनी जे काम आहे ते तिथं मांडलं जात आहे.
धन्यवाद.
हां.
आपण बहुमोल माहिती आमच्या पत्रकारांसाठी उपलब्ध करून दिली.
हां, हां.
Mumbai Marathi Patrakar संघातर्फे आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.